नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवस झालं व्हिडिओ केले नाही आणि व्हिडिओ अपलोड पण केले गेले नाहीत. काही इश्यूज होते, प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे मग व्हिडिओ करायला वेळच भेटत नव्हता. आणि आज खूप दिवसानंतर आज व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर मी महाराजांची मूर्ती आणलेली आहे, ती माझ्यापर्यंत कशी आली किंवा अचानक मला मूर्ती का घ्यावीशी वाटली हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात. तर मी आणि आमचे आहो आम्ही दोघेही कोल्हापूरला गेलो होतो ज्योतिबाला आणि तिथे आम्हाला स्वामींची मूर्ती दिसली. तर ती मूर्ती पाहिल्यानंतर असं वाटलं की आपल्या घरीही महाराजांची मूर्ती असायला पाहिजे. तर त्याच दिवशी कशा आमच्या एक स सेवेकरी ताई अक्कलकोटला गेल्या होत्या आणि मग त्यांना मी कॉल केला की मला महाराजांची मूर्ती पाहिजे आणि येताना घेऊन याल का. तर त्या मला म्हटले की नाही, इकडे महाग भेटते मूर्ती, आपल्या इकडेच बघूया, तिथे आल्यानंतर तिथेच घेऊ म्हणून. पण मी ठीक आहे म्हटलं आणि सोडून दिलं. नंतर जाताना केंद्रातून घ्यायची मूर्ती म्हणून, पण आम्हाला यायला वेळ झाला त्यामुळे केंद्रात काय जाणं शक्यच झालं नाही. परत दुसऱ्या दिवशी आम्ही गे गेलो होतो पण जा जाणं झालंच नाही. आणि मला माहीत पण नव्हतं की त्या ताईंनी माझ्यासाठी मूर्ती आणलेली आहे. आणि त्यांचा नंतर मला फोन आला की अगं मी मूर्ती आणली म्हणून. पण तेव्हा मला इतका आनंद झाला, म्हणजे माहीत नाही काय एवढं वाटत होतं की महाराजांची मूर्ती आपल्या घरी असायला पाहिजे. एखादी साडी आहोंनी मला साडी आणली असती तेव्हा जेवढा आनंद झाला नव्हता किंवा झाला नसता तेवढा आनंद मला ती मूर्ती पाहिल्यानंतर किंवा त्यांचा फोन आला की मी तुझ्यासाठी मूर्ती आणली तेव्हा झाला होता. आणि त्या मूर्तीवरती मी काय सेवा केली की अभिषेक कसा केला हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
सर्वात अगोदर मी पंचामृताने महाराजांना अभिषेक केलेला आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत म्हणत अकरा वेळा पंचामृताने महाराजांना अभिषेक केलेला आहे. मूर्ती नवीन असल्यामुळे मी पंचामृताने अभिषेक करत आहे. त्यानंतर साध्या पाण्याने अभिषेक केलेला आहे. त्यानंतर मूर्ती रुमालाने पुसून घेतलेली आहे. अभिषेक केलेले जे पंचामृत होतं ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि परत मूर्ती ताम्हणामध्ये ठेवलेली आहे. मूर्ती ताम्हणामध्ये ठेवलेला ठेवलेली आहे आणि स्वामीस्तवन म्हणून घ्यायचे. स्वामीस्तवन म्हणत असताना मूर्तीवरती अभिषेक करायचा नाही. स्वामीस्तवन झाल्यानंतर एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्यायचा असतो. तर एक माळ मी महा स्वामी समर्थ महाराजांचा जप घेतलेला आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं असतं. तर मग गणपती अथर्व शीर्ष म्हणत असताना महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. गणपती अथर्व शीर्ष म्हणून झाले की त्याच्यानंतर पुरुष सुक्तम घ्यायचं. पुरुष सुक्तम म्हणत असताना मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फलश्रुती म्हणताना मूर मूर्तीवरती अभिषेक करायचा नाही. तसंच त्याच्यानंतर श्रीसुक्तम म्हणायचं आहे. श्रीसुक्तम म्हणत असताना पण फलश्रुती म्हणत असताना अभिषेक करायचा नाही. त्यानंतर एकवीस श्लोकी पवमान सुक्त म्हणायचं आहे आणि रामरक्षा एक ते नऊ ओव्यांच्या आहे तिथपर्यंतच रामरक्षा म्हणायची आहे आणि अभिषेक करायचा आहे. माझ्याकडे गळती पात्र नाही तर मग मी चमच्याच्या साह्याने महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक केलेला आहे. अभिषेक करून झालं की महाराजांची मूर्ती जागेवरती ठेवलेली आहे. महाराजांना धूप ओवाळलेला आहे, दीप ओवाळलेला आहे आणि त्याच्यानंतर मग महाराजांची मी आरती केलेली आहे. आरती करत असताना मी नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ज्या आरत्या आहेत, गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती, अशा तीन आरत्या मी म्हटलेल्या आहेत.
त्याच्यानंतर मग महाराजांना नैवेद्य दाखवलेला आहे आणि मी गुरुचरित्र साखळी पारायण या ग्रुपमध्ये आहे, तर माझ्याकडे आज एकोणतीसावा अध्याय होता गुरुचरित्राचा, तर तो मी पठण केलेला आहे. त्याच्यानंतर जर गुरुवारी मी एक ते एकवीस असा सारामृतचा पूर्ण पाठ करते, तर तो पाठ करून घेतलेला आहे. आणि गुरुचरित्रातील चौदावा अध्याय मी रोजच वाचते, तर तो ती देखील सेवा त्याच्याबरोबरच करून घेतलेली आहे. महाराजांची सेवा करून मला समाधान भेटते. महाराजांची सेवा करून आपला गुरुबळ स्ट्रॉंग होतो. कष्ट करणे करणेच आहे, पण कष्टाला नशिबाची पण साथ लागते आणि ही साथ मला फक्त आणि फक्त महाराजांच्या सेवेमुळेच मिळते. लोक पैशाचा बँक बॅलन्स साठवतात, पण मी महाराजांची सेवा करून सेवेचा बँक बॅलन्स साठवते. आयुष्यात येणाऱ्या संकटांवरती मात करण्याची ऊर्जा, ताकद ही फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळे मिळते. म्हणून मी महाराजांची एवढी सेवा करते.
इथून पुढे व्हिडिओ येतील, रो अगदी रोज नाही आले तरी एक दिवस आड करून का होईना, पण व्हिडिओची कंटिन्युटी मी नक्कीच ठेवेन. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.